नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खवा न वापरता मऊसूद रव्याची वडी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 वाट्या भरून रवा घेतलेला आहे. रवा हा मध्यम आकाराचा आहे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक रवा मिळतो तो वापरला तरी चालेल, पण जाड रवा या वडीकरता वापरायचा नाहीये. तसेच तुम्ही ज्या वाटीने रवा मोजून घ्याल त्याच वाटीने ओला नारळ, साखर आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप घालूया. तूप वितळले की त्याच्यामध्ये रवा घालूया. गॅसच्या मंद आचेवर रवा भाजून घेऊया. जर तुम्ही वडी बनवण्यासाठी बारीक रवा घेतला असेल तर तो लवकर भाजला जातो, पण हा रवा मध्यम आकाराचा असल्यामुळे याला भाजायला थोडासा वेळ लागेल. तसेच या वडीला रवा जास्त भाजायचा नाहीये, अगदी रव्याला हलका सोनेरी रंग येईल एवढाच भाजायचा आहे. हो, पण मोठ्या आचेवर रवासुद्धा भाजायचा नाहीये. असा भाजलेला रवा पटकन गरम होऊन लगेच करपेल. 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. रवा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. तसेच रवा भाजलेला खमंग वासही सुटायला लागलेला आहे. आता ही वडी मौसूद होण्यासाठी इथे मी 1 वाटी खवललेले ओले खोबरे घेतलेले आहे. खवललेले ओले खोबरे घालूया आणि थोडा वेळ परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटे खवललेले खोबरे परतून झाल्यानंतर रवा नारळाचे हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊयात. उलाटण्याच्या साहाय्याने हे मिश्रण तिथल्या तिथे पसरून घेऊयात. मिश्रणावरच अर्धा चमचा वेलदोड्याची पूड पसरून घालूयात. वडीला पाक बनवण्यासाठी पॅनमध्ये 2.25 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड खायला आवडत असेल तर 2.25 वाटीऐवजी 3 वाटी साखर घेतली तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूयात. साखरेमध्ये पाणी बघत बघतच घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता साखरेमध्ये बरोबर 1 वाटी पाणी बसलेलं आहे. पाक करण्यासाठी सुरुवातीला साखर पटकन विरघळावी म्हणून गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी मोठी केलेली आहे. साखर विरघळवत असताना आपल्याला एकसारखे सतत हलवत राहायचं आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. पाण्याला खळखळून उकळी आली असली तरी साखर पूर्णपणे विरघळलेली नाहीये. सतत एकसारखे आपण हलवत राहूया. रव्याची वडी बनवण्यासाठी इथे एक तारी पाक करायचा असल्यामुळे आपल्याला आता लक्ष ठेवायचं आहे. उलटण्याच्या साहाय्याने पाक अशा पद्धतीने पाहूया. पाक जसा जसा थंड होईल तसा शेवटचा थेंब तार असल्यासारखं खाली पडेल. शेवटचा थेंब तारेसारखा पडलेला नाहीये. अजून आपला पाक तयार झालेला नाहीये. परत आपण एकसारखे हलवत राहूया. 2 ते 3 मिनिटांनंतर पाक पुन्हा तयार झाला आहे का नाही ते पाहूयात. उलाटण्यावरचा पाक थोडा थंड झाल्यानंतर 2 बोटांनी अशा पद्धतीने बघायचा आहे. एक तारी पाक तयार झालेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून रवा नारळाचे मिश्रण पाकामध्ये घालूया. सुरुवातीला हे वडीचे मिश्रण पातळ होतं, पण जसजसं आपण हे मिश्रण ढवळत राहू तसं तसं दाट यायला सुरुवात होतं. मिश्रण घट्ट येईपर्यंत आपण एका ताटाला सर्व बाजूने व्यवस्थित तूप लावून घेऊयात. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता वडीचे मिश्रण कसं दाट आलेलं आहे. पुन्हा आपण एकसारखे व्यवस्थित हलवून घेऊया. आता हे मिश्रण कोमट असतानाच ताटामध्ये घेऊया आणि एक समान सर्व बाजूने अशा पद्धतीने पसरून घेऊयात. जर मिश्रण उलाटण्याच्या साहाय्याने एकसारखे व्यवस्थित पसरवता येत नसेल तर हाताचा उपयोग करून एकसारखं पसरून घ्यायचं आहे. वडीचे मिश्रण ताटामध्ये पसरून झाल्यानंतर सुरीने शंकरपाळीचा आकार होईल असं कापून घेऊयात. वड्यांचा आकार छान कापून झालेला आहे. या वड्या आणखीन आकर्षक दिसाव्यात म्हणून इथे मी चारोळी घेतलेली आहे. एक एक चारोळी प्रत्येक वडीवर लावून घेऊयात. 7 ते 8 मिनिटांनंतर वड्या छान सुकलेल्या आहेत. पुन्हा सुरीने खालपर्यंत वडी कापून घेऊयात म्हणजे वडी सहज निघेल. या वड्या जरा नाजूक असतात म्हणून काढताना काळजीपूर्वक काढायच्या आहेत. रव्याची वडी तयार झालेली आहे. आजची ही खवा न वापरता मौसूद रव्याची वडी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.